बघल तिकडं कोणी ना कोणतरी पडलंय, कोणीतरी इवळतंय, कोणीतरी काहीतरी खायला मागतंय, अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या व्यक्तींना बघत आलो. माणुसकी फौंडेशन म्हणून काम करताना आम्हाला ज्या ज्या वेळी IGMमध्ये ज्यावेळी जाण्यात येत होतं त्यावेळी आम्हाला तिथली जी दुरवस्था पाहून आमच्या डोक्यात एकच प्रश्न होत होता की येणाऱ्या काळामध्ये आपल्या या गावामधला जो मोठा दवाखाना आहे एक जागतिक दर्जाचा हा झाला पाहिजे. गंगा मैया म्हणजे उत्तर काशी आणि आपली पंचगंगा म्हणजे दक्षिण काशी. जर आपली नदीच चांगली स्वच्छ आणि स्वस्त असेल तर आपल्याला पाणी कुठेतरी दुसरीकडे मागण्याची गरजच लागणार नाही. मी रवींद्र नौशाद जावळे, माणुसकी फाउंडेशनचा एक प्रमुख म्हणून मी काम करतो आणि आज मला ज्या पद्धतीने जे काही फाउंडेशनमध्ये काम करताना जे अनुभव आले ते मला चार गोष्टी मला ज्या सांगायच्या आहेत ते मी या चॅनेलद्वारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आम्ही जो माणुसकी फाउंडेशनच्या वतीने जो आहे जे काय काम करतो यामध्ये खरा वाटा जो असेल तर तो आमचा पूर्ण सदस्यांचा जो वाटा आहे, जी काही आमची जी टीम आहे त्या टीमशिवाय हे आमचं काम कोणतंही होणं शक्य नाही आणि होणारसुद्धा नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा माझ्या टीमचं मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने मला एक आनंद होतो की आज एवढ्या काळात एवढ्या हे काम करताना आज आम्हाला एक निमित्त म्हणून आम्हाला आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्हाला इथं बोलवण्यात आलं. आज सांगायचं आहे तर इचलकरंजीमध्ये व इचलकरंजी परिसरामध्ये आज आम्ही या अगोदर ज्यावेळी फिरत होतो गावात तर त्यावेळी कितीतर व्यक्ती असं फुटपाथवर असू दे किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्ही एक ज्या ठिकाणी बघल तिकडं कोणी ना कोणतरी पडलंय, कोणीतरी इवळतंय, कोणीतरी काहीतरी खायला मागतंय, अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या व्यक्तींना बघत आलो. त्यावेळी असं वाटलं की काय मग आपण हे मग हे काय आपण राजकारण करतो वगैरे करतो, हे काय राजकारणात किंवा समाजकारण असं नाही, तर समाजकारण करताना आपल्याला ह्या लोकांचा पहिला विचार केला पाहिजे, निराधार लोकांचा विचार केला पाहिजे. त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून आज सर्व ठिकाणी हे फलित लक्षात सर्वांच्या येतं आहे. तर इचलकरंजीमध्ये असतो किंवा परिसरामध्ये एकदा एक जवळजवळ 4-5 वर्ष एक व्यक्ती एकाच ठिकाणी 2018च्या साली आंबेडकर पुतळा या नजीक त्या ठिकाणी एक महिला होती. त्या ठिकाणी एकाच ठिकाणी रोडवर अंथरूण आणि आपला संसार थाटून बसले होते. तर एवढ्या दिवसात सर्वांचं लक्ष चाललं, परंतु सगळी एवढंच म्हणत होते की ह्या व्यक्तीला कोणीतरी सहकार्य केलं पाहिजे, सहारा दिला पाहिजे. तर आज आम्हाला त्यावेळी एक लक्षात आलं तर आपण ही कामाची सुरुवात खऱ्या अर्थाने अशा निराधार लोकांच्या पासूनच केली पाहिजे. त्या महिलेला आपण तिथून त्या ठिकाणी तिथून नेऊन आम्ही IGM हॉस्पिटलमध्ये आम्ही तिची रवानगी केली आणि IGM हॉस्पिटलमध्ये तिथं त्यांची तब्येत चांगल्या पद्धतीने करून त्यावेळी निराधार केंद्र ह्या ठिकाणी आम्ही त्यांना दाखल करण्यात आले. हे आम्ही पहिल्यांदा काम केलं. तर अशा पद्धतीने ज्यावेळी आमच्यासमोरही अशा घटना यायला लागल्या तर त्यावेळी लोकांना लक्षात यायला लागलं की बाबा ही संघटना तर हे असेही काम करू शकते. तर ही आम्ही सुरुवात करून त्यावेळी आम्ही समाजापुढं एक पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला. जे इचलकरंजीमध्ये किंवा परिसरामध्ये जिथून आम्हाला फोन येतो त्या ठिकाणी आम्ही बेवारस जिथं तिथे आहेत, निराधार जे आहेत, ज्यांना कोणी नाही अशा व्यक्तींना आम्ही त्या ठिकाणी जाऊन पहिल्यांदा त्यांना आंघोळ घालणे, त्यानंतर मग त्यांची विचारपूस करून आम्ही त्यांना पहिल्यांदा दवाखान्यात घेऊन जातो. दवाखान्यात घेतल्यानंतर तिथं प्रथमोपचार आम्ही पहिला त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. तपासणी होते, ज्यावेळी जर चांगली असेल तर त्यांना आम्ही निराधार केंद्रात नेतो. जर त्यांची चांगली उत्तम परिस्थिती नसेल तर त्यांना आम्ही तिथं ॲडमिट करतो. तर निराधार केंद्रामध्ये गेल्यानंतर ना आम्ही त्यांचा फोटो वगैरे व्हायरल करून पोस्ट टाकून की ही व्यक्ती कोणाची जर ओळखीची असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. त्यावेळी त्याचे नातेवाईक आले की आम्ही त्या नातेवाईकांना आम्ही त्यांच्या हातात देतो. तर अशा पद्धतीने हे आमचं रोजचंच काम असावं. आम्ही एक बेवारस, आम्हाला एक फोन आला होता की बेवारस व्यक्ती आहे, त्यांना घर नाही परंतु त्यांच्या बहुतेक डोक्यावर परिणाम झाला असावा. तर अशा व्यक्तीला आम्ही एकदा घेऊन गेलो. तर त्यावेळी त्या निराधार केंद्रावर गेल्यानंतर त्यावेळी त्याला त्याच्या घराकडे पोचवायचा आम्ही त्यांना त्यांच्याकडे पत्ता मिळाला. तर घराकडे पोचवताना आम्हाला तिथं ज्यावेळी त्याच्या घराकडे गेल्यानंतर ना तर त्या व्यक्तीचा ज्यावेळी आम्ही पाहिली तर आम्हाला खूप शॉक झाला की त्याच्या घरातली व्यक्ती मोठी अधिकारी क्लास 1 लेवलचे अधिकारी होते, तरीसुद्धा अशा घरात ह्या अशी पसंत करतात की त्यांना त्यांची माणसं त्यांना अजून जपता येत नाही. सोडून दिलं होतं की नक्की ते स्वतः तो माणूस बाहेर पडला होता, आम्हाला ते सांगायला दाखवून सांगायला त्यांना होता. तरी अशा ज्या काही ज्या घटना आहेत ते समाजात झाल्या नसल्या पाहिजे, ह्या आमच्या एवढ्याच इच्छा आहे. तर येणाऱ्या काळात सुद्धा माणुसकी फौंडेशन ज्या ज्यावेळी असे प्रसंग येते माणुसकी फौंडेशन म्हणून आम्ही त्या लोकांच्या बरोबर आम्ही असतो. माणुसकी फाउंडेशनने लक्ष घालण्याचा आरोग्यावर कारण म्हणजे काही ठिकाणी एवढी गरिबी आहे की आपल्या माणसाला परिस्थिती नसल्यामुळे आपला माणूस तसाच त्यांनी आपल्या घरामध्ये ठेवतात आणि त्या घरामध्ये त्याचा मृत्यू होतो. आम्ही कितीतरी ठिकाणी झोपडपट्टी भागात हे आम्ही बघितलेलं आहे. तर त्यासाठी जर जवळ आपलं जर शासकीय कुठं होणार जर चांगलं असेल तर त्या गोष्टी आपल्या या होणार नाहीत. IGM हॉस्पिटलची त्या 2018च्या सालची दुर्दशा अशी होती. हे अगोदर इचलकरंजी नगरपालिका यांच्याकडे असल्यामुळे व इचलकरंजी नगरपालिकेकडून हस्तांतरित झाल्यामुळे त्या दवाखान्याचा प्रश्न थोडा प्रलंबित होता. आणि त्या ठिकाणी अक्षरशः त्या IGM हॉस्पिटलमध्ये ज्यावेळी आम्ही ही अशी लोकं घेऊन जात होतो त्यावेळी अक्षरशः त्या ठिकाणी कुत्री त्या हॉस्पिटलमध्ये फिरत होते, एवढी परिस्थिती वाईट होती. मग आमच्या लक्षात आलं, बाबा हे आम्ही एवढं आणायला लागलो आणि इथं त्या ठिकाणी पेशंट ठेवत आहे, तर पेशंटांची काय परिस्थिती आहे? त्या ठिकाणी लाईट नाही, पाणी नाही, सोय नाही, असं सगळ्या ह्याच्यात डॉक्टर नाहीत, डॉक्टर असूनसुद्धा नसल्यासारखे होते आणि पूर्ण तो हॉस्पिटल एका भूत बंगल्यासारखा त्याची अवस्था झाली होती. त्यावेळी आम्ही पहिल्यांदा या पेशंटांना घेऊन जाण्याच्या निमित्ताने त्यावेळी आमच्या लक्षात आलं आणि आम्ही हॉस्पिटल चांगलं होण्यासाठी आम्ही प्रयत्न करण्यास पहिला सुरुवात केली. त्यासाठी आम्ही पहिल्यांदा मौखिक आंदोलन केली, निवेदनं दिली. आम्ही प्रांताधिकारी यांच्या दालनासमोर आम्ही उपोषण, एक लाक्षणिक उपोषण चालू ठेवलं. त्या लाक्षणिक उपोषणमध्ये जवळजवळ समाजातील व सर्वच सामाजिक राजकीय सर्व पक्षांनी आम्हाला येऊन ज्यावेळी आपल्याला माणुसकी फौंडेशनला ज्यावेळी पाठिंबा दिला त्यावेळी खऱ्या अर्थाने आमच्या इचलकरंजीमध्ये व इचलकरंजी परिसरामध्ये आमचा हौसला वाढला. समाजाला आपल्याकडून अपेक्षा आहेत फाउंडेशनकडून, तर त्या आपल्या अपेक्षा त्यात पूर्ण झाल्या पाहिजेत. तेव्हापासून आम्ही तो निश्चय केला. माझ्या लक्षात आलं की हे काम लवकर होईल असं मला वाटत नाही, तर आपणच काहीतरी त्याग केला पाहिजे. म्हणून तेव्हापासून मी एक पायात अनवाणी करायचं, चप्पल घालायचं नाही, जोपर्यंत हे काम होत नाही तोपर्यंत चप्पल घालायचं नाही असं ठरवून मी तेव्हापासून अजून मी माझ्या पायात मी अनवाणी फिरत आहे, मी चप्पल घालत नाही. इचलकरंजीचे आजू माजी आमदार यांनी सुद्धा या IGMसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यामध्ये आजचे आमदार जे आहेत त्यांनी आव्हाडसाहेब यांनी पाठपुरावा शासनाकडे करून त्यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीचे इथे यंत्रसामुग्री आणण्यात त्यांना यश आले. त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांनी आता करत आलेत. आज लोकप्रतिनिधीमधून आपल्या इचलकरंजीच्या लोकप्रतिनिधींनी नक्कीच काम चांगले केले. त्यांनी IGM हॉस्पिटलचा कायापालट केला. त्यावेळी तत्कालीन आमदार असतील, आत्ताचे आमदार, परंतु शासनाकडून ज्या पद्धतीने जसं पाहिजे तसं पूर्णपणे आपल्याला सहकार्य मिळत नाही. IGMमध्ये 300 बेडच्या हॉस्पिटल ते झालेलं आहे, परंतु त्या ठिकाणी CT scan आत्ता आलेला आहे. त्यानंतर चांगल्या डागडुजी झाले. IGMमध्ये अजून सध्या स्टाफ व कर्मचाऱ्यांची अजून खूप गरज आहे. हा IGMबद्दल आम्ही जोपर्यंत ते पूर्णपणे आता 60% झाले आणि 40% होत नाही तोपर्यंत आम्ही या पद्धतीचा आमचा लढा चालूच राहणार. IGM सक्षम होण्यासाठी व यंत्रसामुग्री ज्या काही अजून येणार आहेत ती येण्यासाठी राज्य शासन व केंद्र शासन त्यांनी जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांनी निधी देऊन IGM एक जागतिक पद्धतीने चांगल्या पद्धतीने व्हावं या जनतेची इच्छा आहे. तिथले जे काही बाजू जी कमकुवत बाजू आहे ती सोडून जी चांगली बाजू आहे तेवढीच दाखवण्यात येते, तसं नको. तर आपल्याला IGM हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर इथला जो काही माणूस आहे तो जो काही व्यक्ती आहे त्याचे ॲक्सिडेंट झाल्यानंतर ऑफिशियल इथं झालं पाहिजे, पोटा दुखायला तर त्याला सगळे औषधं इथलीच पाहिजेत.
तर इथं औषध न घेता इथला आलेला पेशंट तो CPRला किंवा सिव्हिलला आपण रेफर करतो, ह्या काही गोष्टी बंद झाल्या पाहिजे. माणुसकी फौंडेशन म्हणून काम करताना आम्हाला ज्या ज्या वेळी IGMमध्ये ज्यावेळी जाण्यात येत होतं त्यावेळी आम्हाला तिथली जी दुरवस्था पाहून आमच्या डोक्यात एकच प्रश्न होत होता की येणाऱ्या काळामध्ये आपल्या या गावामधला जो मोठा दवाखाना आहे एक जागतिक दर्जाचा हा झाला पाहिजे. इथे आलेला पूर्ण जो पेशंट आहे तो इथंच बरा झाला पाहिजे, त्याला अन्य ठिकाणी कुठेही हलवू नये व त्या ठिकाणी सगळे जे काही ऑपरेशनपासून जे काही त्याचे जे काही रोग असतील ते इथेच बरे झाले पाहिजेत. हा आमचा येणाऱ्या काळामध्ये हा प्रयत्न असणार आहे. आज माणुसकी फाउंडेशनमध्ये काम करताना आम्हाला एवढंच वाटतं की आम्ही जे काम करतो की आम्हाला एक काम करण्याची वेळ येऊ नये, एवढ्या पद्धतीने आपल्या गावामध्ये चांगल्या सुधारणा झाल्या पाहिजेत. आज विद्यार्थी वर्गामध्ये आज काम करताना हे लक्षात येतं की विद्यार्थ्याची परिस्थिती नसल्यामुळे त्याला चांगलं शिकायचं आहे, त्यांना शिक्षण घेता येत नाही. तर शिक्षण घेता येत नसल्यामुळे ते वंचित राहतो आणि चुकीच्या मार्गाने लागतो. त्यामुळे अशा काही गोष्टी होऊ नये म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही कॉलेजमध्ये की या ज्या मुलाची काही गरीब मुलं आहेत त्यांना आम्ही त्या फीमध्ये सवलत देऊन आणि जास्तीत जास्त यांना मोफत कसं शिक्षण देता येईल याचा प्रयत्न आम्ही दरवेळी दरवर्षी करत असतो. आज आम्हाला एक आनंद आहे, सांगताना एक आनंद होतो की आज कित्येक वर्ष झालं आम्ही ॲडमिशन हे गरीब विद्यार्थ्यांना आम्ही तसंच देत आलो आणि आज ज्यावेळी तो मुलगा इंजिनियर असेल किंवा कोणताही हुद्द्यावर गेला असेल तर तो आमच्याकडे येतो, पाया पडून आम्हाला सांगतो तुमच्यामुळे आज तुम्ही केलेल्या ॲडमिशनमुळे आज मी इथे उभा आहे. त्यामुळे आम्हाला आनंद होतो. आम्हाला हा विषय पाया पडण्याचा किंवा याचा नाही, तर 100% सांगतो की आज समाधान आहे की आपण केलेलं काय हे कुणी वाया गेलं नाही आणि आज मुलं कुठं कुठं आज एका हुद्द्यावर आहे. तर अशाच पद्धतीने येणारा पण काळात आता जी काही गरीब जे काही विद्यार्थी असतील, जे काही कामगारांचे गरीब कामगारांचे जे काही विद्यार्थी असतील त्यांनासुद्धा भविष्यात चांगले शिक्षण मिळावं आमचा प्रयत्न कायम राहणार. आता हा सगळा शिक्षणाचा सगळा बाजार झालेला आहे. यामध्ये आज जो आपला गरीब विद्यार्थी आहे, गरीब कष्टकरू आपले जे कामगार आहेत त्यांची जी मुलं आहेत त्यांना खूप याचा त्रास होत आहे. कारण उद्या ज्यावेळी चांगले शिक्षण घ्यायला पाहिजे जात असताना त्यांना ज्यावेळी पैशाची अडचण येते त्यावेळी तो वंचित राहतो. कारण की आपल्याकडे एवढा पैसा नाही, आपण काय करायचं, चला आपलं जे काय काम आहे तेच आपण वडिलांचं काम करूया. ह्या पद्धतीने त्याची जी या गावामध्ये असू दे किंवा बाकी सर्व ठिकाणी अशा ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. त्यासाठी माणुसकी फाउंडेशनने त्या विद्यार्थ्यांना आम्ही जास्तीत जास्त डोनेशन तर न घेता आणि कमी फीमध्ये त्यांचं ॲडमिशन व्हावं हे आम्ही प्रयत्न आमचा कायम असतो. माणुसकी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही महापूर ज्यावेळी येतो 2019 असू दे 2021 असू दे, त्या महापुरामध्ये आम्ही तिथं ग्राउंड लेवलला उतरून ज्या ज्या ठिकाणी ज्याच्या घरात पाणी गेलं, ज्याच्या घरात पाण्याची पूर्ण पाणीच पाणी झालं त्यावेळी त्याच्या घरातलं साहित्य काढण्यापासून ते तिथली लोकं हलवण्यापर्यंत आपल्या माणुसकी फाउंडेशनच्या सदस्यांनी पूर्णपणे तिथे रात्र आणि दिवस थांबून ते काम करण्यात आलं. त्यावेळी ज्या ठिकाणी त्यांचे निवारा केंद्र करण्यात आले त्या ठिकाणी जाऊन तिथे डॉक्टर्स व डॉक्टरांची टीम घेऊन आम्ही ज्यांना तब्येत कोणाची ठीक नसेल त्यावेळी त्यांना कोणाला शुगर, BP गोळ्या त्यावेळी बाहेरून यायचं बंद झाल्यामुळे लोकांच्यापर्यंत पोचण्यास मदत आम्ही त्यावेळी मदत करण्यात आली आमच्याकडून. महापुरामध्ये काम करताना ज्या ज्यावेळी पाणी त्यांच्या घरामध्ये जातं त्यावेळी त्यांची परिस्थिती एवढी वाईट असते की पूर्ण सामान घरातून बाहेर काढण्यापासून ते कुठं ठेवायचं ते किंवा घर भाड्याने कुठनं घ्यायचं ही ज्यावेळी त्या लोकांच्या मनामध्ये ज्यावेळी संभ्रमावस्था असते त्यावेळी आम्ही एकच काम करतो की त्यावेळी त्यांना आम्ही धीर द्यायचं एक काम करतो आणि त्यांच्याबरोबर जे ज्या ठिकाणी त्यांची व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी त्यांच्या घरातले सामान वगैरे आम्ही त्या ठिकाणी आमचे सदस्य जाऊन महापुरामध्ये ज्यावेळी त्या पाण्यामध्ये जाऊन स्वतः उतरून बोटीमध्ये जाऊन ते सामान घेऊन आम्ही त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करतो. इचलकरंजीमध्ये जे काही दरवेळी जो महापूर येतो त्यामध्ये पण हा सामान्य जनतेला त्याचा फटका बसतो. तर तो सामान्य जनतेला फटका बसू नये व नदीलगत जे काही गाव आहेत, जे काही घरे आहेत त्यांना दरवेळी येणारे जे काही संकट आहे ते येऊ नये, त्यासाठी शासनाने कायमचा तोडगा आपल्याला हा नदीपासून हा काढणं गरजेचं आहे. आपल्याकडे एक कामगार वस्ती असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या लोकांना एवढा मोठा फटका बसला तर त्यात गरीब असेल, भिक्षुक असेल, बिगारी असेल, मागावर काम करणारं कुटुंब असेल किंवा UP Bihari आपल्या या भागामध्ये एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये होती. त्यावेळी आमच्या लक्षात आलं एकांचे फोन यायला लागले आमच्या घरात जेवण नाही. तर त्यावेळी इचलकरंजी व इचलकरंजी परिसरामध्ये सर्व ठिकाणी ज्या पद्धतीने भारतामध्ये जसा लॉकडाऊन लागला होता त्या लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये इचलकरंजीत खूप वाईट परिस्थिती होती. तर अक्षरशः मुलांना 1-2 दिवस आड दूध देणे, परंतु एक एक जण दुपारचं जेवण संध्याकाळी आज संपायला नको, एवढी खूप वाईट परिस्थिती ते आम्ही बघितल्यानंतर आम्ही लॉकडाऊनमध्ये आम्ही दिवसाला 3000 लोकांना 215 दिवस आम्ही ह्या लॉकडाऊनच्या काळात 2 लॉकडाऊनमध्ये, लॉकडाऊन 1 आणि लॉकडाऊन 2 ह्या दोन्ही काळामध्ये 215 दिवसामध्ये 5,54,000च्या आसपास आम्ही डबे पोचवले. तर आम्ही हे पोचवताना आम्हाला खूप चांगल्या वाईट प्रसंग आले. हे जेवणाचे साहित्य आम्हाला मिळताना सर्वसामान्य लोकांच्याकडून आम्हाला वस्तू स्वरूपात तांदूळ, तेल अशा प्रकारचा जो आपल्याला मदत झाली त्यामुळे आम्हाला हे शक्य झालं. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या लॉकडाऊनमध्ये पण आम्हाला हे काम करता आलं. लॉकडाऊनमध्ये माणुसकी फौंडेशन महाराष्ट्राचे म्हणून आम्ही ज्यावेळी तिथं रस्त्यावर उतरलो त्यावेळी खऱ्या अर्थाने ज्याला गरज होती त्याला एक मनातूनच वाटलं की आमच्यासाठी कोणी तर आहे.
ते आम्हाला बोलून दाखवलं. त्यावेळी जे रोमांचिक क्षण आहेत ते ह्या जन्मी तर आम्ही कोणी विसरू शकणार नाही. माननीय पंतप्रधान साहेबांनी ज्यावेळी लॉकडाऊनची घोषणा केली तेव्हापासून तर क्षण ते लॉकडाऊन संपेपर्यंत क्षण तोपर्यंत आमच्या एकही सदस्याने ज्या त्या ठिकाणी एक जे क्षण होते त्या क्षणाला जिथे जिथे आम्हाला काम करायची संधी मिळेल तिथं आम्ही ते काम करत गेलो. एकेकांच्या घरी जर आमचा जेवण केलेला डबा जर आमचा जर वेळानं पोचत असेल तर त्यावेळी त्या घरातून फोन येत होता, 3 वाजले, 3:30 वाजले, तुम्ही कधी आणून जेवण आणून देणार? तर 150-200 मुलं आमची प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दिशेला आम्ही त्या ठिकाणी डबे पोचवत होतो. तर ज्यावेळी लॉकडाऊन आपल्या गावामध्ये चालू होतं त्या लॉकडाऊनमध्ये आम्हाला सर्व ठिकाणी फोन येत होते की आम्हाला इकडे याची गरज आहे, तिची गरज आहे, कोणाच्या घरात गॅस सप्लाय, कोणाच्या घरी तांदूळ नाही, कोणाच्या घरी भाजी नाही, कोणाच्या घरी दुधात मुलांना दूध द्यायला नाही. तर अशा वेळी आम्ही ज्याची मागणी असायची ती ती मागणी आम्ही आमच्या या भागामध्ये व या परिसरामध्ये जे जे मोठे लोक आहेत ज्यांच्याकडे आर्थिक कारण चांगलं आहे त्यांच्यापर्यंत आम्ही फोन करणार आणि आम्ही सांगणार या ठिकाणी अशी अशी परिस्थिती आहे. त्यावेळी ते आम्हाला निसंकोच पद्धतीने लगेच आम्हाला ते मदत करणार. तर मला माझंही मत आहे की ज्या पद्धतीने जसं आपल्या या गावावर आपत्कालीन ज्यावेळी वेळ येते तर त्या तशी वेळ आल्यानंतर ना आपल्या सर्वांनीच यात हातभार लावायला पाहिजे. तर अशा पद्धतीने लॉकडाऊनच्या मध्ये खूप वाईट वाईट आम्ही प्रसंगाला पुढे गेलो. त्याचवेळी ज्या ज्या घरामध्ये मयत झाला असेल त्या ठिकाणी आपापल्या घरामध्ये मयत झाले, परंतु दुसऱ्या जवळच्या घरातला एक माणूससुद्धा तिथे येत नव्हता. त्यावेळी आम्हाला त्यांचा फोन आला की आम्ही त्याच ठिकाणी जाणार, त्यांच्या घरातला व्यक्ती आणि आम्ही त्यावेळी आमचे फाउंडेशनचे सदस्य त्यावेळी त्यांची सगळे जे काही क्रियाक्रमचे साहित्य आहे ते घेऊन आम्ही नदीवर जाऊन आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना दहन दिला. हे सुद्धा आम्ही या लॉकडाऊनमध्ये आम्ही करत आलेलो आहे. त्या लॉकडाऊनमध्ये ज्यावेळी आम्हाला एक फोन आला, तो बेंगलोरहून फोन आला, तर त्याने आम्हाला काय सांगितलं की माझी तिथे एक आई आहे, परंतु त्यांना एका जागेवर उठता येत नाही, बसता येत नाही, तर त्या ठिकाणी त्यांना जेवणाचे हाल होत आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही काय मदत करू शकता का? तर आम्ही त्यावेळी लॉकडाऊन जोपर्यंत ज्यावेळीपासून लॉकडाऊन चालू झालं ज्यावेळी त्यांचा फोन आला तर त्याच्या शेवट लॉकडाऊन होऊसपर्यंत त्या महिलेला आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या महिलेला दररोज दुपार संध्याकाळ आम्ही डबा पोच करत होतो. तर त्यावेळी त्यांना अचानक लागणाऱ्या औषध वगैरे जे काही गोष्टी आहेत ते सुद्धा त्यांनी सांगत होते, कारण त्यावेळी सगळे दुकानं बंद, सगळं बंद, बाहेर कोणाला जाता येत नव्हतं, तर ते सुद्धा आम्ही त्यांना ते आणून द्यायचा प्रयत्न करतो.
तर त्यावेळी हा प्रसंग ज्यावेळी आपल्या लॉकडाऊनमधला सगळं झालं, फोन झाल्यानंतर त्यांच्या मुलीचा फोन आला आणि त्या मुलीने सांगितलं की तुम्हाला ज्यावेळी माणुसकी फौंडेशनला जे काय लागेल त्यावेळी आम्ही तुम्हाला जे काय ते नक्की मदत करू. तर आम्ही त्यावेळी आम्ही केलेले कामाच्या बाबतीत आम्ही कधीही केव्हाही कोणाकडून कोणताही उपाय घेत नाही, त्यामुळे आम्हाला तुमचा फक्त आशीर्वाद असू दे हेच आम्ही त्यांना सांगण्यात आलं. आम्ही लॉकडाऊनमध्ये ज्यावेळी खूप वाईट परिस्थिती होती पूर्ण देशामध्ये, त्यावेळी सर्व लोक घाबरले होते. त्यावेळी त्या लोकांना एक त्यांना साथ देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आम्ही जास्तीत जास्त लोकांना, आम्ही रोज 3000 लोकांना आम्ही जेवण त्यांच्या घरी पोच करून देण्याचं काम माणुसकी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं. त्यावेळी ते फाउंडेशन काम करताना वेळी सुद्धा त्या ठिकाणी त्या घरात गेल्यानंतर ना आम्हाला तिथली जी काय परिस्थिती आहे ती कळून आली. त्यावेळी तिथं शुगर कोणाची चेक करायची असेल तर त्यांना दवाखान्यात जाता येत नव्हतं, तर आम्ही डॉक्टर त्या ठिकाणी त्यांच्या घरी आणून शुगर चेक करणे, BP check करणे किंवा त्यांना जे काय त्यांचा उपाय आहे, प्रॉब्लेम आहे तो त्यांना आम्ही घरात आणून ते आम्ही माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं आम्ही हे काम केलं. तर येणाऱ्या काळामध्ये पण सुद्धा ज्यावेळी लॉकडाऊनमध्ये काम केलं असंच परत जर कुठली परिस्थिती अशी उद्भवू नये त्यासाठी आम्ही आमची एक टीम अशा पद्धतीची आम्ही सज्ज केलेली आहे की जरी कुठलीही अशी घटना घडली तर आम्ही त्यावेळी आम्ही पुन्हा एकदा आम्ही हे काम करू शकतो. आपल्या इचलकरंजीमध्ये आपली पंचगंगा नदी ही आपली आई. आज आम्हाला खूप वाईट वाटतं की ज्या नदीने आपल्याला एवढे वर्ष ताण भागवले, एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये ती नदी आपली आहे, म्हणजे आपण आहे त्याला आईच म्हणू शकतो. आता ज्या पद्धतीने कोल्हापूरमधून जी काय पंचगंगा वाहून आपल्या नरसोबावाडीपर्यंत येते, कोल्हापूरपासून ते शिरोळपर्यंत जेवढ्या MIDC industrial भाग आहेत तिथून जो काही चुकीच्या मार्गाने, ओढ्या मार्गाने जे पाणी तिथील केमिकलयुक्त पाणी जे जातं आणि तेथून आपले पंचगंगा पूर्ण दूषित झालेले आहे. त्यामुळे आपल्या या नदीकाठच्या गावांना जवळजवळ 82 गावांना तर कमीत कमी पाण्याची पुरवठा व्यवस्थित होत नाही. आणि जरी व्यवस्थित होत नसला तरी आम्हाला खूप वाईट का वाटतं की आपण आपली पंचगंगा नदीकाठ जवळचे नदी असून आम्हाला दुसरीकडे जावं लागलं. तर त्यासाठी सुद्धा माणुसकी फौंडेशन आता इथं केंदाळ, एवढे दिवस केंदाळ इथं आपण बघत येत आहोत, तर थंडीच्या दिवसामध्ये केंदाळ हे येतं, उन्हाळा थंडीच्या मधोमध. तर त्यावेळी अक्षरशः आम्ही आपले फाउंडेशन सदस्य आम्ही ती जलपर्णी स्वतःच्या हाताने सगळ्यांनी काढून जवळजवळ एक 92 दिवस गेल्यावेळी आणि आत्तासुद्धा आम्ही काढण्याचा प्रयत्न हा करत आहोत. तर पंचगंगेची जी आपली जी आई आहे, जर का आपली आई जर आजारी आपल्या घरात जर पडत असेल तर तिला जसं आपण दवाखान्यात नेऊन आपण त्यांना आपण पूर्ण ट्रीटमेंट देतो, त्याच पद्धतीने पंचगंगा नदी ज्या पद्धतीने आता आजारी आहे तर त्याला ट्रीटमेंट चांगली दिली पाहिजे आणि त्याला पुन्हा एकदा सजीव केलं पाहिजे असं माझी इच्छा आहे. आज आपण पाणी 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 म्हणून आपण सर्वत्र आपण मिरवत आहोत, पाणी नाही पाणी नाही, तर ही कुणामुळे ही जी दशा आली कुणामुळे, आपल्याचमुळे आलेली आहे. तर आज जनतेने जर बघायला गेलं तर नदी आपली अस्वच्छ एवढी ठेवलेली आहे.
गंगा मैया म्हणजे उत्तर काशी आणि आपली पंचगंगा म्हणजे दक्षिण काशी असं मानले जाते. अशा ठिकाणी ज्यांना आपण आई मानतो अशा ठिकाणी रोज जे किरडीचे आणि याचे सामानच या आपल्या नदीमध्ये बघायला मिळतं. जे आमुष्याला लिंबू, नारळ, जे चुकीच्या पद्धतीने जे काय आहे राख रांगोळ अशाच पद्धतीचे जे काय आहे हे पहिला बंद झालं पाहिजे. उद्या आपण तेच पाणी पिणार आहोत आणि आपणच ती आपली नदी घाण करणार आहोत. जे काही आता जे आपल्याला वेळ आलेली आहे की उद्या आपल्याकडे सगळी बाकीच्या ठिकाणी पाणी मागायचे तर ते पाणी मागू नये, तर आपलीच नदी स्वच्छ करून आपण आपलं पाणी पिलं पाहिजे. आपली ही नदी म्हणजे आपली आई. आपण नदीला नदी माता म्हणतो. जर आपली आई आजारी पडली असेल आणि आई आजारी असताना जर आपण तिची काळजी न घेता आपण त्या आईला एका ठिकाणी आपण सोडून दुसऱ्या आईला आपण आणायला चाललो, हे आमच्यासाठी खूप वाईट गोष्ट आहे. तर असे न करता आपण आपल्या आईला सुद्धा आजारपणातून बाहेर काढलं पाहिजे. जी काही ट्रीटमेंट घेतली पाहिजे दवाखान्याची, जशी आपण आपल्या आईला देतो तशी नदीला सुद्धा एक चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट दिली पाहिजे आणि पुन्हा एकदा पाणी स्वच्छ केलं पाहिजे. नदी हे फक्त ही सरकार आणि लोकप्रतिनिधींची जबाबदारी नसून ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तर आपण स्वतःच जर आपण ही जर नदी जर घाण केली नाही तर इथे कोणतेही घाण होणार नाही आणि नदी आपल्या नदीचं पाणी स्वच्छ आणि चांगलं मुबलक आपल्याला प्यायला मिळणार आहे. जर आपली नदीच चांगली स्वच्छ आणि स्वस्त असेल तर आपल्याला पाणी कुठेतरी दुसरीकडे मागण्याची गरजच लागणार नाही. जर आपली नदी जर स्वच्छ पाहिजे असेल तर आपण जर त्या नदीची चांगली काळजी घेतली पाहिजे आणि येणाऱ्या काळात जर आपल्याला ते नदी स्वच्छ ठेवायची असेल तर आपण चांगल्या पद्धतीने जनजागृती करून आपल्या नदीला आपण स्वच्छ करूया आणि चांगलं पाणी आपण जनतेला पिण्यासाठी देऊ. गाई जे भटक्या गाई आहेत त्या भटक्या गायींचा प्रश्न एवढा गंभीर जातो. जे लंपी रोग आला, ज्यांचे मालक होते त्या लंपी रोगावेळी त्यांनी त्यांचे औषधोपचार करून त्यांना चांगलं बरे करण्यात चांगले यश आलं. परंतु ज्यांचे मालकच नाही, जे काही भटके आहेत त्यांच्यासाठी काय, त्यावेळी आमच्या मनात प्रश्न आला. त्यावेळी त्या शरीरावरची, त्या गाईच्या शरीरावरची जे फोड होते ते जवळजवळ एवढे वाढले होते तर पूर्ण शरीर त्या गायींचं पूर्ण त्या फोडीने भरले होते. अशा वेळी आमच्या लक्षात एकच आलं की आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळी आम्ही महापालिकेशी संपर्क साधून त्यावेळी आम्ही राजीव गांधी गोल या ठिकाणी आम्ही त्या गाईच्यासाठी आम्ही छावणी उभा करण्याचं ठरवलं आणि गावातल्या सगळ्या गाई आम्ही स्वतः सदस्य जाऊन त्या ठिकाणी त्यांना त्या गायींना पकडून व तिथे आणून पूर्ण बांधण्यात आम्हाला यश आलं. जवळजवळ आपल्याला 150-200च्या वर गायींना आपल्याला एक जीवदान देण्यात आम्हाला यश आलं. ज्यावेळी त्या क्षणी त्या गायींची परिस्थिती होती, कोणी बघणार सुद्धा नाही, रस्त्यावर अक्षरशः गायींचे मृत्यू होत होते. त्यावेळी आम्हाला जसं फोन येईल तसे आम्ही त्या ठिकाणी जात होतो. त्यावेळी आपल्या गायीची मृत्यूसुद्धा झाले. आपली आई म्हणतो, गाय म्हणजे आपली आई.
जर आईला जर आपण रस्त्यावर सोडलो तर हे खूप वाईट गोष्ट, हे वाईट कृत्य कुठे होऊ नये त्यासाठी आम्ही सर्व माणुसकी फौंडेशन व सर्व आमच्याबरोबर ज्या संस्था होत्या त्यांनी सर्वांनी आम्हाला मदत केली आणि त्या ठिकाणी जिथं जिथं गायी आहेत त्या ठिकाणी आम्ही त्या गायी आम्ही राजीव गांधी भवन इथे आणून त्यांना औषधोपचार केले. औषधोपचार करताना काही दगावल्या गेल्या तर काही चांगल्या झाल्या, काही होण्यापेक्षा जास्त चांगल्या झाल्या. त्यासाठी आपल्या या पशुवैद्यकीय अधिकारी व प्राणीमित्र व जनावरांचे डॉक्टर यांनीसुद्धा आपल्या या लंपी रोगामध्ये आम्हाला चांगली साथ दिली. आपले जे काही या भागातील मारवाडी समाज असेल सर्वसामान्य लोकांनी आणून त्या ठिकाणी वस्तू स्वरूपात व खाद्य स्वरूपात सर्वांनी चारा स्वरूपात त्यांना मदत करण्यात आली. आम्हाला ज्यांनी ज्यांनी हे लंपीमध्ये ज्यांनी मदत केली त्या सर्वच लोकांचे व संस्थांचे आम्ही आभारी आहोत. मला एक सांगायला अपमान होतो, शासनाच्या वर सुद्धा अगोदर आमच्या जाण्याचा प्रयत्न असतो. ज्या क्षेत्रातील लोक जिथं पोचत नाहीत तोपर्यंत आम्ही पोचतोच, कारण ज्यावेळी घटना घडते त्यावेळी आम्हाला पहिल्यांदा फोन येतो माणुसकी फौंडेशन म्हणून पोचताना जर असं असं या ठिकाणी अशी अशी घटना घडली आहे तर आमच्या पहिला फोन आमचा आमच्या सदस्यांना असतो की या ठिकाणी अशी अशी घटना घडली आहे, तुम्ही पहिला तिथं जावं. तर त्या ठिकाणी गेल्यामुळे तिथं जी घटना असते ती पुढे जे काय अनर्थ होणार असतो तो टाळण्याचा प्रयत्न होतो. माणुसकी फाउंडेशनमध्ये आता काम करताना आमच्या हे लक्षात आलेलं आहे की आपल्याला आणखीन कुठेतरी खूप मोठ्या प्रमाणावर हे काम केलं पाहिजे. त्यासाठी IT क्षेत्र असून दे, इंजिनिअरिंग क्षेत्र असून दे किंवा विद्यार्थी क्षेत्र, सर्व स्तरातून वकील, डॉक्टर्स, कामगार वर्ग असून दे, ज्यांना ज्यांना या आपल्या माणुसकी फाउंडेशनमध्ये काम करायची इच्छा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्हाला वाईट वाईट एवढ्या गोष्टी अनुभवायला मिळत आहेत. ज्यावेळी आम्हाला जी एक निराधार व्यक्ती ज्यावेळी भेटतो आणि आम्ही त्यावेळी त्याच्या घरात आम्ही फोन करतो आणि सांगतो की ही व्यक्ती तुमच्या नावावर तुमच्या घरातील व्यक्ती आहे आणि हे तुमचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही या व्यक्तीला घेण्यासाठी तुम्ही कुठे येत असेल, तर त्यावेळी त्या समोरून असा विषय येतो की ती व्यक्ती आमची कोणीही नाही आणि त्या व्यक्तीचा आमचा कोणताही संबंध नाही. हे असं ज्यावेळी त्यांच्याकडून येतं त्यावेळी आम्हाला हे काम करताना खूप वाईट वाटतं. आज माणुसकी फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम करताना ज्या आम्हाला ज्या खूप वाईट वाईट गोष्टी आमच्या लक्षात येतात किंवा आम्हाला ते दिसून आले आहेत, तर भविष्यामध्ये अशा गोष्टी दिसून न येण्यासाठी सुद्धा आपल्या या जनतेने प्रयत्न केला पाहिजे. आज पहिल्यांदा जे काही आई वडील जे म्हातारा व म्हातारे झाल्यानंतरनं तुम्हाला जे काही मुलग्याला शिक्षण चांगलं देऊन चांगल्या हुद्द्यावर आणून जे शिकवतात, आई वडिलांना मग म्हातारपणी न सांभाळता त्यांना बाहेर काढणे हे जी चुकीची प्रथा चालू झाली आहे ही पहिला हे आपल्या या समाजामध्ये बंद झाली पाहिजे.
ज्यांना आपले आईवडील जड झाले असतील व आपल्या आईवडिलांना सांभाळता येत नसेल त्यांनी माणुसकी फाउंडेशनशी संपर्क साधावा. आम्ही कोणताही एक रुपया न घेता आम्ही त्या आईवडिलांना आम्ही आमचे आईवडील समजून आम्ही त्यांचं पालन करू. हे जे काही बेवारस असतील, निराधार असतील किंवा जे घरातून बाहेर काढणे हे जे काही जी वृत्ती आहे ही आपली भारतीय संस्कृती ही नसून आपल्याला याच्यात बदल झाला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे काही काम करताना जे आम्हालाच खूप वाईट वाटतं की ही वेळ येऊ नये, त्यासाठी आपण सर्वांनीच याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. माणुसकी फाउंडेशनचे आम्ही उपक्रम राबवताना आम्हाला या समाजातील सर्व घटकांचा आम्हाला साथ मिळाली. ते साध्या कामगारांच्यापासून ते शेटजी लोकांच्यापासून ते महापालिकेच्या अधिकाऱ्यापासून ते लोकप्रतिनिधींच्यापर्यंत सर्वांची आम्हाला चांगली मदत झाली. असंच प्रेम जर आणि अशीच जर मदत आपल्या माणुसकी फाउंडेशनला जर सर्वांची राहिली तर नक्कीच एक दिवस माणुसकी फौंडेशन हे राज्यामध्ये प्रत्येक गावागावात असेल ही मी ह्या क्षणी ग्वाही देतो. मी माणुसकी फाउंडेशनच्या वतीने मी आज पुन्हा एकदा मी सांगतो की निराधार, बेवारस, गरजू, गरीब जे कोणी असतील त्यांच्यासाठी माणुसकी फौंडेशन अहोरात्र आम्ही तयार आहोत. समाजाने सुद्धा आम्हाला शाबासकी देऊन फक्त एक पाठीवर शाबासकीचे हात टाकावी आणि आम्हाला फक्त एक प्रेरित करून आम्हाला भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्यांची फक्त मदत राहू दे.